शहापूर गावात श्री म्हसोबा देवाच्या यात्रेनिमित्त भव्य आंतरराष्ट्रीय कुस्ती मैदान रंगले. या मैदानात देशभरातील नामवंत पैलवानांनी आपली ताकद पणाला लावली. कुस्तीप्रेमींच्या गर्दीने मैदान दणाणून गेले होते. प्रत्येक लढतीत रोमहर्षक क्षण अनुभवायला मिळाले. सर्वाधिक चर्चेत असलेली कुस्ती महाराष्ट्र केसरी पृथ्वीराज पाटील आणि उपमहाराष्ट्र केसरी प्रकाश बनकर यांच्यात झाली. ही लढत इतकी अटीतटीची ठरली, वेळेअभावी निर्णय होऊ शकला नाही. अखेर पंचांनी कुस्ती बरोबरीत सोडवली. मात्र नाणेफेकीत विजय मिळवत प्रकाश बनकर यांनी म्हसोबा केसरी किताब पटकावला आणि गदावर आपले नाव कोरले. दुसऱ्या क्रमांकासाठी शुभम सिद्धनाळे आणि सोहेल इराण यांच्यात पंचवीस मिनिटे रंगलेली झुंज पाहायला मिळाली. अखेर एकेरी कास डावावर शुभम सिद्धनाळेने विजय मिळवला. तिसऱ्या क्रमांकाच्या कुस्तीत श्रीमंत भोसले विरुद्ध मिलाद इराण यांच्यात सामना झाला. पॉइंट कुस्तीमध्ये मिलाद इराणने बाजी मारली. चौथ्या क्रमांकाच्या कुस्तीत अवधूत मस्के आणि पृथ्वीराज कांबळे यांच्यात जोरदार लढत झाली. अखेर हप्ता डावावर अवधूत मस्के यांनी विजय मिळवत चांदीच्या गदेचा मान पटकावला. या जंगी मैदानासाठी शहापूरमध्ये हजारोंचा जनसागर लोटला होता. रोमांचक कुस्त्या पाहत प्रेक्षकांनी आपल्या आवडत्या पैलवानांना जोरदार पाठिंबा दिला. पंच म्हणून पैलवान बंडा उगळे, रमेश चौगुले, बंडू चौगुले, बाबू मोहिते यांनी जबाबदारी पार पडली. कुस्त्यांना अधिक रंगत आणणाऱ्या निवेदनासाठी सुकुमार माळी इचलकरंजी आणि ज्योतिराम वाजे सांगली यांनी विशेष भूमिका बजावली. तसेच शहापूरमधील कुस्ती परंपरेला पुढे नेण्यासाठी मोठे योगदान दिल्याबद्दल पैलवान बंडांना उगळे यांचा फेटा बांधून सन्मान करण्यात आला. या दंगल्या मैदानाच्या यशस्वी आयोजनासाठी यात्रा कमिटीचे अध्यक्ष जगदीश देशिंगे आणि त्यांच्या पंधरा सहकाऱ्यांनी विशेष मेहनत घेतली. प्रमुख पाहुणे म्हणून माजी आमदार अशोकराव जांभळे, शिवसेना जिल्हाप्रमुख रवींद्र माने, माजी बांधकाम समिती सभापती उदयसिंग पाटील आणि राजू कबाडे सरकार यांनी उपस्थित राहून पैलवानांना भरघोस बक्षिसे देऊन गौरविले. शहापूर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक सचिन सूर्यवंशी आणि त्यांच्या पथकाने मैदानाच्या सुरक्षेसाठी उत्तम व्यवस्था ठेवली. यावेळी रणजित अनुसे, किसन शिंदे, दादासो भाटले, प्रधान माळी, भाऊसो आवळे, नितीन कोकणे, रणजित जाधव, दिलीप पाटील, दत्ता धेडे, अमोल कोकणे, रमेश पाटील, विनायक चव्हाण, सचिन राणे, युवराज जाधव, कुमार मुळे, विजय काटकर, धनंजय कोकणे, सचिन कांबळे, इस्माईल मुजावर, P S I Poddar, Sanjay Kabbure, Suresh Kokane, Santosh Kalge, Pandurang Solge, Vijay Desinge, Aniket Jadhav, Sambhaji Ugale, Aslam Sandhi, Akash Desinge यासह स्थानिक पदाधिकारी, कुस्तीपटू, यात्रा भाविक आणि पंचक्रोशीतून आलेले असंख्य नागरिक या ऐतिहासिक कुस्ती महोत्सवाचे साक्षीदार ठरले. एकूणच शहापूरचा कुस्ती महोत्सव उत्साह, जिद्द आणि गौरवाचा संगम ठरला.